त्याच्यामुळे काय झालं ना, प्रेक्षक नाराज झाले. आधीचा सिनेमा जेव्हा बघितला जात किंवा तेव्हाच्या ज्या मालिका बघितल्या जात होत्या ना, अगदी कळायला लागल्यापासून माझा आवडता अभिनेता, सर्वात पहिला आवडता अभिनेता म्हणजे गोविंदा. इवन आजही आवडतात आणि आजही त्यांचे चित्रपट मी अगदी आवर्जून पाहतो.
हां, हां.
मला मजा येते, कितीतरी वेळा पाहिले असेल चित्रपट तरी पण. माझ्या आईला सिनेमांची फार आवड.
अरे वा.
हां, आईला म्हणजे वडिलांना पण आहे, पण आईला जास्त आहे.
<chuckles>
आणि आई मला घेऊन जायची आणि तेव्हा आम्ही सायनला राहायचो, तर सायनला रूपम टॉकीज होतं.
बरं.
रूपम टॉकीजमध्ये मग मी माझा आयुष्यातला पहिला सिनेमा पाहिला असेल तर रूपम टॉकीजमध्ये पाहिला असेल.
हां.
मला फक्त हे नाही आठवते की तो पहिला सिनेमा कुठला होता, तो रामलखन होता की मिस्टर इंडिया होता, मला तेवढं फक्त आठवत नाही आहे. आणि अप्पू राजा मी पाहिलेला होता.
हां.
आणि त्याच्यानंतर अशी ही बनवा बनवी हा सिनेमा मी प्लाझामध्ये पाहिला होता. तेव्हा तर मी किती पाच सहा वर्षांचा असेल, अठ्ठ्याऐंशी सालचा सिनेमा आहे तो, पाच वर्षांचा असेल तो.
बरं. हां, हां.
आणि आईसोबतच मी गेलो होतो, आई आणि आमच्या एक मावशी त्यांच्यासोबत.
हां.
तर सिनेमा थिएटरमध्ये पाहण्याची तेव्हापासूनची सवय ती आईने लावली. तर ते लहानपणापासून डोक्यात पक्क बसलं होतं की आपल्याला हे इथे जायचं आहे. अक्कल नव्हती फार, वय किती पाच सहा वर्ष वय होतं माझं, पण वाटायचं की आपण हे करावं.
हां.
मग ते जसं मोठमोठं होत गेलो तस तसं मग कळायला लागलं, मग ह्याला सिनेमा म्हणतात, मग हे ॲक्टर्स असतात, मग हे काम कसं करतात, मग अमुक तमुक करता करता मग पहिली मालिका man udhan varyache. त्याच्या अगोदर खरं तर एक पहिला सिनेमा मी केला होता दोन हजार सातमध्ये, दादा फक्त तुझ्यासाठी हे नाव आहे त्या सिनेमाचं, जो आता फक्त मराठी चॅनलवर बऱ्याचदा तो लागतो सिनेमा.
अच्छा, कोणता? बरं, बरं. बरं.
आणि तो मी मी नाही पाहत, कारण मी पाहिल्यानंतर ते लहानपणीचे फोटोज बघितल्यासारखं वाटतं. <laughs> आणि तेव्हा मी कॅमेरा फेसिंग अगदी नवीन नवीन होतं, त्याच्यामुळे फार अवघड होतं माझ्यासाठी.
ते स्वतःलाच बघायला कसं तरी वाटतं.
हा, मग तेव्हा मी नाटकं करायचो, पण कॅमेरा समोरचा अभिनय मला माहीत नव्हता ना. पण फोन केल्यानंतर मग मी चार दिवसानंतर मग मी भेटायला गेलो आणि ज्या दिवशी भेटायला गेलो त्याच दिवशी माझं सिलेक्शन झालं, चॅनलकडून पण होकार आला आणि ती मालिका मिळाली. असं झालं ते.
व्हेरी गुड. खूप गाजली ती मालिका खरं तर.
खूप गाजली. हो, नाही खूप आठवणी आहेत.
काय सांगाल त्याच्या आठवणी?
म्हणजे ती मालिका एकतर सोळा सोळा वर्ष झाले, पण आजही मला ती मालिका पाहिलेले प्रेक्षक आजही भेटतात.
हो, हो. हो.
म्हणजे जसं आता nava gadi nave rajya ही हल्लीची मालिका असेल, तर nava gadi nave rajya मध्ये तुम्ही असं man udhan varyache पण नाव घेता, man udhan varyache मध्ये तुम्ही होता, आम्ही पाहायचो.
हो, हो.
तर मला आश्चर्य वाटतं आता काही काही अशा खास करून महिला भेटतात, त्या मला असं म्हणतात आम्ही शाळेमध्ये असताना ना ती मालिका पाहायचो. <laughs> महिला म्हणतो आम्ही, म्हणजे साधारण ते आता तिशी पस्तीशीतले असतील म्हणायच्या, किंवा आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्ही ती मालिका आवर्जून पाहायचो कॉलेजमध्ये असताना.
हम्म, हम्म.
आणि मला असं वाटायचं म्हणजे मी एवढा एजेड आहे की, पण नाही, तेव्हा मी खूप लहान होतो असं. बरं ठीक आहे असं. पण छान वाटतं, त्या मालिकेने खूप फेम दिला, लोकप्रियता दिली आणि नवीन नवीन होतं,
हो हो. प्रत्येक कलाकार कुठल्या तरी एका भूमिकेमुळे कला प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो. ती मालिका तुमची मन उधाण वाऱ्याचे आहे.
प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो, लक्षात येतो. बरोबर, म्हणजे आपल्या झोळीमध्ये काय आहे तर ह्या ह्या गोष्टी आहेत, त्यांमध्ये ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे man udhan varyache, हे नक्की आहे.
येस. मन उधाण वाऱ्याचे मालिकेची अजूनही लोकांना आठवण येते किंवा जुन्या चित्रपटांची अजूनही लोकांना आठवण येते की ते आले की लोक आवर्जून बघतात.
हां, हो.
तर तेव्हाचे सिनेमे, मालिका आणि आत्ताच्या सिनेमा मालिका यात तुम्ही काय फरक सांगाल?
तेव्हा काय व्हायचं ना, तेव्हा मालिका असेल किंवा सिनेमा असेल ते आधी बनवले जायचे. प्रेक्षकांना अमुक अमुक एक आवडेल वगैरे हा विषय असायचा, पण तो फक्त एक पाच ते दहा टक्केच त्याचं वजन असायचं एक संपूर्ण त्या निर्मितीमध्ये.
हां.
आणि बाकीचा जो संपूर्ण भाग होता ना, तो ते जी गोष्ट आपण बनवतोय ना ते प्रामाणिकपणे सादर करण्यात, त्याचा सादरीकरणावर जास्त विशेष भर असायचा, जास्त भर. आत्ता तुम्ही म्हणालात ना की म्हणून त्या मालिका किंवा ते सिनेमे आजही लक्षात आहेत.
राईट.
आत्ता कसं झालेलं आहे, प्रेक्षकांना काय आवडतं ह्या गोष्टीला इतकं वजन आलेलं आहे ना की ते जवळजवळ साठ सत्तर टक्के झालेलं आहे.
हम्म. हो.
आणि त्याच्यामुळे ना ती जी निर्मिती आहे ना, त्या निर्मिती पूर्णतः त्या प्रेक्षकांना जे आवडेल त्या अनुषंगानेच आहे, म्हणजे पूर्णतः परावलंबी आहे. आणि त्याच्यामुळे काहीतरी बनवण्याचा एक विषय जो असेल त्याच्या सादरीकरणामध्ये स्वतःच त्यांनी इतकं साचेबद्ध करून टाकलेलं असतं स्वतःला.
मग यामध्ये कलाकाराची घुसमट होते का?
अभिनेत्यांची तर फार घुसमट होते. म्हणजे तुम्ही कुठल्याही अभिनेत्याला विचारा, अभिनेत्रीला विचारा, घुसमट खूप होते.
हो ना.
काहीतरी सांगायचं असतं, काहीतरी बोलायचं असतं, काही शंका असेल किंवा अमुक अमुक पद्धतीने जावं असं मनात वाटत असेल, परंतु नाही ऐकलं जात.
हम्म.
सिनेमामध्ये कदाचित ऐकलं जातही असेल, मालिकांमध्ये तर अजिबात ऐकलं जात नाही, अजिबात नाही. म्हणजे तिथे अभिनेता अभिनेत्रींनी काहीतरी सुचवणं हा गुन्हाच आहे, हे खरंच स्पष्टपणे बोलतो मी.
हां. हो हो.
आम्ही काही सुचवायला गेलो ना की आवडत नाही, इगो हर्ट होतो, माहीत नाही का इगो हर्ट होतो.
हम्म.
म्हणजे जे आहे ते भल्यासाठीच सांगितलं जातं खरं तर.
हो.
सर्वच कलाकार हे सांगतात ना काहीतरी, परंतु ते ऐकलं जात नाही आणि विषय तोच होतो.
बरोबर.
मग त्या सादरीकरणावर इतके कुंपण येतं एक प्रकारे, त्या कुंपणाच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही.
बरोबर.
कुंपण नसावं त्या कलेला, तो प्रवाह असायला पाहिजे त्याला, एक नदीसारखा प्रवाह.
नाही, अगदी खरं आहे. बंधन नसावं.
ती जसं पाणी ओतेल तसं जसं जसं जाईल तसं ते जाऊ दे, ते तसं नाही जात ते.
अगदी. हम्म.
बरं, ह्यांचं जे असतं ते साचेबद्ध असतं आणि त्याच्यामध्ये भरकटलं तर भयानक असतं. त्याच्यामुळे काय झालं ना, प्रेक्षक नाराज आहेत. आधीचा सिनेमा जेव्हा बघितला जात, आता बघितला किंवा तेव्हाच्या ज्या मालिका बघितल्या जात होत्या ना, त्या आजही आठवतात लोकांना, कारण ते त्याच्याशी ना अटॅच व्हायचे, ते इन्व्हॉल्व्ह व्हायचे आणि त्या जितके कॅरेक्टर्स असायचे ना ते कॅरेक्टर्स त्यांना त्यांच्या घरातले वाटायचे.
हां. अगदी.
अरे ही आजी हा आमच्या घरातलीच आहे, ही अशीच आहे.
हो हो.
अरे ही आता कुठली बाई असं नाही करत की फॅनवर मिरचीची पावडर टाकून सुनेसाठी
हो.
किंवा पायऱ्यांवर कुठली सून किंवा कुठली सासू आपल्या सुनेसाठी किंवा सून आपल्या सासूसाठी पायऱ्यांवर साबणाचं पाणी टाकते, मग कसे लोक अटॅच होतील?
हो. अगदी अगदी.
नाही होणार अटॅच. प्रॉब्लेम हाच आहे. आणि आता मालिकांमध्ये ह्या गोष्टी असतील आणि सिनेमामध्ये, सगळे सिनेमा नाही म्हणत मी, काही प्रामुख्याने असे सिनेमे आले आणि त्याचं प्रमोशन खूप जोरजोरात होतं.
हो.
पण ते सिनेमे आहे ना, आता भाषा मराठी आहे ना, म्हणजे मराठी संस्कृतीशी निगडीत ती गोष्ट असणार आहे.
हं. राईट.
ती संस्कृती दिसत नाही कुठं, कारण त्याच्यामध्ये सरमिसळ खूप असते.
हो.
मग साऊथमध्ये हे हे चालतं ना, मग तशा पद्धतीचं ॲक्शन असतं. किंवा मग हिंदीमध्ये अमुक अमुक गाण्या गाणी अशा पद्धतीची गाणी चालतात, किंवा मग त्या गाणीच्या सिनारी मागचं जे सीन वगैरे मग जरा ॲब्रॉडला जाऊन शूट करणं वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी. मराठी पण कुठे, मराठी पण हरवलं.
हरवलं, हरवलं.
दादा कोंडकेचे सिनेमे आजही लक्षात का आहेत?
हो.
का तो पूर्ण मराठी सिनेमा असायचा. किंवा बरेचसे मराठी कित्येक सिनेमे, म्हणजे सचिन पिळगावकरांनी बनवलेले सिनेमे असतील, महेश कोठारेंनी बनवलेले सिनेमे असतील, किंवा हे झाले म्हणजे जे चाललेले सिनेमे, जे कॉमेडी सिनेमे खूप चालायला लागले होते त्यांबद्दल बोलतोय.
हां. हो, हो.
पण त्या संजय सुरकरांचे काही सिनेमे असतील, किंवा त्याच्याही आधी म्हणजे परांजपे म्हणा किंवा बाबुराव पेंटर म्हणा, त्यांचे सिनेमे जर का तुम्ही बघाल ना, त्याच्यामध्ये एक मराठी पण होतं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती दिसायची, ती लक्षात यायची आणि त्याच्यामध्ये सरमिसळ नव्हती.
हो. अगदी. हो, हो.
त्याच्यामध्ये तो विषय मांडण्याची एक हातोटी होती आणि तो विषय अगदी थेट मांडला जायचा.
आणि तो प्रेक्षकांच्या काळजाला भिडत होता.
एक्झॅक्टली. आता तो थेटपणा राहिलेला नाही आहे, म्हणून प्रेक्षक नाराज आहेत आणि नाराज आहेत, थोडेसे उदास आहेत आणि म्हणून ते आजच्या सिनेमाला तशी गर्दी करत नाहीत.
नाही.
पण आत्ता मला वाटतं हा सिनेमा खूप चालला, आता थांबायचं नाही, सिनेमा चालला तर त्याचं कौतुक आहे.
नाही. हो, हो, हो.
पण सिनेमा चालला आणि प्रेक्षक त्याचं कौतुक करतात याचा अर्थ तो थेट सिनेमा असावा, याचा अर्थ तो प्रेक्षकांना आवडलेला सिनेमा नक्कीच असणार. म्हणजे प्रेक्षकांना काय आवडतं ना हे खरं तर प्रेक्षकांना पण माहीत नसतं, पण प्रेक्षक बघितल्यानंतर त्यांना ती गोष्ट आवडते.
खरं आहे. <chuckles>
म्हणजे आपण आपल्याकडे खूप असे लोक आहेत की प्रेक्षकांना अमुक अमुक ही गोष्ट आवडते, आपण हे देऊया. आपण कशाला, म्हणजे ज्याला आपण देव मानतो, चार्ली चॅपलिन, त्यांनी स्वतःहून असं म्हणून ठेवलेलं आहे की प्रेक्षकांना काय आवडतं हे प्रेक्षकांना स्वतःलाही माहीत नसतं. ते थिएटरला येतात, प्रेक्षक जे थिएटरला सिनेमा बघायला येतात ना, कुठलाही प्रेक्षक असो, मराठीच नाही, कुठलाही जगातला कुठलाही प्रेक्षक तो येतो, तो तुमची क्रिएटिव्हिटी बघायला येतो.
हां, हां.
तो हे ठरवून नाही येत की मला अमुक अमुक बघायला मिळेल, असं नाही कोणी ठरवून येऊ शकत. हां, तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जाता तेव्हा तुम्ही ठरवून जाऊ शकता की मला अमुक अमुक एक डिश खायची आहे.
हं.
सिनेमा थिएटरमध्ये तुम्ही येऊन नाही असं की मला अमुक अमुक एक बघायचं आहे वगैरे, असं नाही आहे.
हो.
तुम त्यांना प्रेक्षकांना तुमची कलाकृती पाहायची असेल आणि तुमची क्रिएटिव्हिटी, तुम्ही काय दाखवणार, काय क्रिएटिव्ह असणार आहे तुमचे, ते बघूया, ते बघण्यासाठी येतात, ते ठरवून येत नाहीत.
अगदी खरं.
आणि त्याच्यामुळे हा जो आगाऊपणा जो आहे ना बऱ्याचशा लोकांमध्ये, प्रेक्षकांना हे आवडतं, आपण हे देऊया, आपण हे देऊया प्रेक्षकांना ना बा, अरे आपला सिनेमा कुठला कुठे चालेल वगैरे असं जे काय, अरे या वर्षीचे सगळे अवॉर्ड आपल्याला वगैरे, हा जो काही एक आगाऊपणा आहे ना तो आधी बंद केला गेला पाहिजे, ही गरज आहे.
अगदी खरं आहे.
आणि तरच मग प्रेक्षकसुद्धा सुखावतील, कारण तुमच्याकडूनच असं काहीतरी देणं होईल ना जे प्रेक्षक कलाकृती आहे त्याचं सादरीकरण सुंदर असलं पाहिजे, एवढीच फक्त माफक अपेक्षा आहे.
अगदी.
त्याच्यासाठी पन्नास कोटी शंभर कोटींचंच बजेट असलं पाहिजे असंही नाही. आता फॅन्ड्रीसारखा सिनेमा चालला, प्रेक्षकांनी काय ठरवलं होतं आपल्याला असं काहीतरी बघायला मिळेल म्हणून ते सिनेमा, असं नव्हतं ना.
हो. हं.
तो विषय होता ज्याचं सादरीकरण सुंदर होतं, तो मांडला. किती किती म्हणजे काय पन्नास कोटीचा सिनेमा होता का? तो नाही, पण तो सिनेमा चालला. म्हणजे मी एक फॅन्ड्रीचं फक्त एक उदाहरण घेतलं, असे खूप सारे सिनेमे आहेत जे खरंच खूप सुंदर आहेत मराठीमध्येच, कारण मराठीमध्ये आपल्याकडे खूप छान लेखक आहेत, आपल्याकडे डिरेक्टरांची कमी आहे, चांगल्या दिग्दर्शकांची कमी आहे, हे मी उघडपणे बोलतो.
हं, हं. हो, हो. अगदी खरं. बरोबर आहे.
कारण दिग्दर्शक जी गोष्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कॅमेरा आणि पडदा ह्याचं जे माध्यम तो जे आता ते हाताळायचे, त्याला सांभाळायचे आणि त्याच्यासाठी सगळे crew members, head of the department त्या सगळ्यांना सोबत घेऊन त्याला ही गोष्ट प्रेक्षकांपर्यंत ह्या कॅमेरा आणि पडद्यावर त्याला उमटवायचे कॅमेऱ्याच्या साहाय्याने म्हटल्यानंतर तो किती हुशार असला पाहिजे. तशी हुशार दिग्दर्शक आपल्याकडे कमी आहेत, हे आपण मान्य करूया.